बातमी राजकीय गोटातून आहे. शिवसेना आणि भाजपमध्ये युतीसाठी बैठक पार पडल्यानंतर आज दोन्ही पक्ष एकमेकांना जागांची यादी सुपूर्द करण्याची शक्यता आहे. कालच्या बैठकीत भाजपकडून युतीसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर युतीबद्दल सकारात्मक चर्चा झाल्याचा दावा शिवसेनेचे नेते अनिल देसाई, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी केलाय. पण भाजपचा एकशे चौदा जागांचा फॉर्म्युला शिवसेनेला मान्य होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे जागा वाटपासाठी घासाघीस सुरू असल्याचं शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी माझाच्या कट्ट्यावर सांगितलं. मुंबईत भाजप शिवसेना युतीचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होत असताना दुसरीकडे आरपीआय भाजपबरोबर जाणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यात निवडणुकीच्या संदर्भात चर्चा झाली. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आरपीआय भाजपकडे चाळीस जागांची मागणी करणार आहे. तसंच आरपीआयचे उमेदवार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार नसल्याचं म्हटलंय. मुंबईत नोटबंदी विरोधात आरबीआयच्या कार्यालयाला घेराव घातल्याप्रकरणी काँग्रेसनं आंदोलनाचं आयोजन केलं. मात्र आरबीआय कार्यालयापर्यंत पोहोचण्याआधीच पोलिसांनी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. या आंदोलनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, आमदार नारायण राणे, हर्षवर्धन पाटील, मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांच्यासह इतर नेत्यांनी हजेरी लावली. तर अहमदाबादमध्ये नोटाबंदी विरोधात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे रस्त्यावर उतरले. पोलिसांनी सुशीलकुमार शिंदे यांना ताब्यात घेतलं, त्यानंतर सोडून दिलं. शिवसेनेचे माजी खासदार गजानन बाबर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी गजानन बाबर यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आझम पानसरे यांच्या पाठोपाठ आणखी एक ज्येष्ठ नेत्यानं भाजपमध्ये प्रवेश केल्यानं भाजपची ताकद वाढली आहे. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एकेकाळी गजानन बाबर हे नाव केंद्रस्थानी होतं. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं तिकीट दिलं नसल्यानं ते मनसेत दाखल झाले. त्यानंतर गेल्या काही दिवसात त्यांनी शिवसेनेत पुन्हा प्रवेश मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण मातोश्रीचं दार काही उघडलं नाही. अखेर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. नगरसेवक पद ही राजकारणातली पहिली पायरी मानली जाते. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या माध्यमातून आपापल्या मुलांना किंवा वारसदारांना पुढे आणण्यासाठी पुण्यातील सर्वपक्षीय नेते तयारीला लागले. काँग्रेसमध्ये तर घराणेशाही वर्षानुवर्ष सुरूच आहे, मात्र आता भाजपही त्याला वाटेन दिसतंय. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुण्यात ठिकठिकाणी नेत्यांच्या चिरंजीवांचे फ्लेक्स झळकताना दिसत आहेत.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विद्यमान नगरसेवकांसह माजी महापौरांनीही रिंगणात उतरण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. मात्र वॉर्ड पुनर्रचनेमुळे अनेकांना फटका बसलाय. विद्यमान महापौर स्नेहल आंबेकरांसोबतच एकूण सात माजी महापौर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. तर विद्यमान महापौर स्नेहल आंबेकरांना शिवसैनिकांकडूनच विरोध होताना दिसतोय. त्यामुळे इच्छा असली तरी मातोश्रीकडून ग्रीन सिग्नल मिळेपर्यंत आंबेकरांची उमेदवारी निश्चित होऊ शकणार नाहीये. वॉर्ड पुनर्रचना आणि आरक्षणामुळे अनेक उमेदवारांचा पत्ता कट झालाय. ज्या ठिकाणी महिलांसाठी वॉर्डचं आरक्षण जाहीर झालंय त्या ठिकाणी अनेकांनी आपल्या पत्नीला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केलेत. अनेकांनी आपल्या वॉर्डमध्ये पत्नीला जागा देऊन स्वतः दुसऱ्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी शोधाशोध सुरू केली आहे. राष्ट्रवादीच्या जाहीर झालेल्या पहिल्या यादीत दोन नगरसेवकांच्या पत्नींना उमेदवारी दिली गेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकांच्या मतदार यादीत झालेला घोळ संभाव्य मतदारांची डोकेदुखी ठरू लागलाय. शिवसेनेच्या सभागृह नेत्या तृष्णा विश्वासराव यांच्या वॉर्ड क्रमांक एकशे एकोणऐंशी मधील शेकडो मतदारांची घरं एका वॉर्डमध्ये तर मतदारांची नावं दुसऱ्या वॉर्डमध्ये दर्शवण्यात आली आहेत. तर भाजपच्या घाटकोपरमधील नगरसेविका रितू तावडे यांच्या वॉर्डमधील जवळपास एक हजार मतदारांची नावं मतदार यादीतून गायब झाली आहेत. प्रभादेवीतील मनसे नगरसेवक संतोष धुरी यांच्या वॉर्डमधील मतदारांचीही घरं एका वॉर्डात तर नावं दुसऱ्या वॉर्डात गेली आहेत. त्यामुळे उमेदवारांना या चुकीचा फटका बसू शकतो. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये नेत्यांचं जोरदार इन्कमिंग सुरू आहे. ठाण्यात शिवसेनेच्या नगरसेविका नंदा कृष्णा पाटील कृष्णा पाटील यांच्या कार्यकर्त्यांसमवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे नेते शिवाजी पाटील हे यावेळी उपस्थित होते. तसंच राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रशांत गावण, दीपा गावण यांचाही भाजपमध्ये प्रवेश झालाय. गेल्या पासष्ट वर्षांपासूनची बजेटची पद्धत एकसारखीच सुरू असून योजना आणि योजनेतर खर्चाचा मेळ घालणं महत्त्वाचं असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. योजनेनंतर बजेटचा खर्च कसा करायचा याचा अधिकार मंत्र्यांकडे जाणार असून तसा कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्याचं देखील मुनगंटीवार यांनी सांगितलंय. पुण्यातल्या लुल्लानगर भागात गेल्या अनेक वर्षांपासून उड्डाणपुलाची मागणी सुरू होती. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी या उड्डाणपुलासाठी संरक्षण विभागाच्या परवानग्या दिल्या होत्या. गेल्या वर्षी जूनमध्ये पर्रीकर आणि अजित पवार यांनी एकमेकांवर शेरेबाजी करत भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पाडला. पण आता या उड्डाणपुलाचं अंडरपास करण्यासाठी लागणारे साडेचार कोटी रुपये संरक्षण विभाग खर्च करणार की पुणे महापालिका या मुद्द्यावर पुलाचं काम रखडलंय.
शाहरुख खानच्या रईस चित्रपटाच्या विरोधात कल्याणमधील शिवसैनिक आक्रमक झालेत. रईसमधील पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान हिला विरोध करत शिवसेनेनं आंदोलन केलं. शिवसेनेचे नगरसेवक महेश गायकवाड यांनी पोलीस आणि मल्टीप्लेक्सला चित्रपट प्रदर्शित न करण्याबद्दल निवेदन दिलंय. तसंच चित्रपट प्रदर्शित झाल्यास सेना स्टाईल आंदोलन करू असा इशारा गायकवाड यांनी दिलाय. दरम्यान यापूर्वी मनसे पाकिस्तानी कलाकारांच्या मुद्द्यावरून आक्रमक झाली होती. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथग्रहण सोहळ्यात नालासोपाऱ्याचा कोरिओग्राफर सुरेश मुकुंद आपली कला सादर करणार आहे. यापूर्वी सुरेश मुकुंद यानं अमेरिकेतील टीव्ही शोमध्ये आपल्या डान्सचा जलवा दाखवला. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथग्रहण सोहळ्यात सुरेश मुकुल मुकुंदला कला दाखवण्याची संधी मिळाल्यानं त्याच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. साहित्य संमेलनाच्या निवडणुकीत सुसंस्कृतपणा आणि सभ्यता असेल असं वाटलं होतं, पण राजकीय निवडणुकांप्रमाणे साहित्य संमेलनाच्या निवडणुकीत गटबाजी आणि दूषितपणा आहे असं साहित्यिक आणि निवडणुकीतील पराभूत झालेले प्रवीण दवणे यांनी म्हटलेलं आहे. पिंपरीत दिशा सोशल फाउंडेशननं मॉडर्न शाळेत आयोजित केलेल्या साहित्य आपल्या भेटीला या कार्यक्रमात दवणे उपस्थित होते. मुंबई विमानतळावर सोनं जप्तीचं सत्र सुरूच आहे. एकूण चौऱ्याऐंशी लाखांचं पावणे तीन किलो सोनं जप्त करण्यात आलंय. दुबईहून आलेल्या प्रवाशाकडून हे सोनं जप्त करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून अनेक वेळा मुंबई विमानतळावरून सोनं जप्त केलं गेलंय. मुंबईच्या परेलमध्ये फुग्यांचा स्फोट झाल्यानं चार जण जखमी झालेत. परेलच्या वाडिया रुग्णालयात ही घटना घडली आहे. वाडिया हॉस्पिटलच्या सीईओ मिनी बोधनवाला यांचा वाढदिवस होता. वाढदिवसामुळे लावण्यात आलेल्या फटाक्यांची ठिणगी पडून फुग्यांना ती लागली आणि स्फोट झाला. यात चार कर्मचारी जखमी झालेत. हॉस्पिटल परिसरात ही घटना घडल्यानं हॉस्पिटल प्रशासनानं चौकशीचे आदेश दिले, तर दुसरीकडे पोलिसांनीही या घटनेची कोणतीही माहिती न मिळाल्याचं सांगितलंय. या प्रकरणी चौकशीनंतर दोषींवर कारवाई करण्यात येणार आहे. भिवंडीतील उद्योगपती छगन पाटील यांचं कार्यालय आणि त्यांच्या मुलीच्या दवाखान्याची तोडफोड करण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वी भंडारी कंपाऊंड परिसरात स्थानिक युवकांच्या दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये छगन पाटील यांचा मुलगा राहुलच्या समर्थकांचा समावेश होता. त्याचाच राग मनात ठेवून दहा ते बारा युवकांनी छगन पाटलांच्या कार्यालयात घुसून तोडफोड केली. तसंच त्यांच्या डॉक्टर मुलीला दवाखान्याची देखील तोडफोड करण्यात आली. या घटनेत दोन ते तीन जण जखमी झालेत. या प्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून तोडफोड करणाऱ्या युवकांचा तपास सुरू आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेनं हिरानंदानी रुग्णालयाबरोबर केलेला करार रद्द केलाय. करारातील अटी आणि शर्थींचं उल्लंघन केल्याप्रकरणी पालिकेनं कारवाईचा बडगा उगारलाय. महिनाभरात हिरानंदानी रुग्णालय पालिकेकडे हस्तांतरित करण्याची नोटीस पालिकेनं बजावली आहे. परस्पर करार करून हिरानंदानी रुग्णालय फोर्टिस रुग्णालयाला चालवण्यासाठी दिलं. या प्रकरणी पालिकेनं डिसेंबरमध्ये हिरानंदानी रुग्णालयाला नोटीस पाठवली होती. मात्र हिरानंदानी रुग्णालयानं फोर्टिस रुग्णालयाबरोबर परस्पर हस्तांतरित केल्याचं पुरावे असल्यामुळे पालिकेनं हिरानंदानी रुग्णालयाबरोबर झालेला करार रद्द केला. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या ताफ्यात नव्या पासष्ट बसेसपैकी वीस मोठ्या आणि पंचेचाळीस लहान बसेस समाविष्ट करण्यात आल्यात. मात्र ओवळा आगारातील बारा ते पंधरा गाड्यांची गिअर दांडी तुटल्याचं निदर्शनास आलंय. या बसेससाठी सिटी लाईफ ट्रान्सपोर्टेशन कंपनीला कंत्राट देण्यात आलाय. मात्र या ठेकेदाराचा मॅनेजर सौरभ त्यागींचा मनमानी कारभार सुरू असून कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याच्या धमक्या देत असल्याची तक्रार बसच्या कर्मचाऱ्यांनी परिवहन मंडळाकडे केली आहे. त्यानंतर सौरभ त्यागी यांना जाब विचारला असता अरेरावी केल्यानं अखेर संतप्त परिवहन सदस्यांनी त्यागींना मारहाण केली. मुंबईतल्या जोगेश्वरी परिसरात तेलाचा टँकर उलटल्यानं अपघात झालाय. रात्री एक वाजताच्या सुमारास वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर जोगेश्वरी उड्डाणपुलाच्या जवळ हा अपघात झाला. सुदैवानं यात कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र रस्त्यावर मोठ्या प्रमाणात तेल गळत होतं, त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. पोलिसांनी टँकरच्या चालकाला ताब्यात घेतलंय. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अमृतांजन पुलाजवळ स्कॉर्पिओ गाडीनं अचानक पेट घेतला. मुंबईहून पुण्याला येताना साडेआठच्या सुमारास ही घटना घडली आहे. यात स्कॉर्पिओ जळून खाक झाली आहे. सुदैवानं या दुर्घटनेत कोणताही जीवितहानी झालेली नाही आहे. जळालेली गाडी आता रस्त्याच्या बाजूला घेण्यात आली आहे. मात्र त्यामुळे तासभर वाहतूक खोळंबली होती. शिवाजी पार्क मैदानावर शनिवारी आणि रविवारी रथयात्रा काढण्यात आली. यावेळी लाऊडस्पीकरवर बंदी असतानाही लाऊडस्पीकर वाजवण्यात आले. त्यावर पोलिसांनी कारवाई का केली नाही याचा खुलासा प्रतिज्ञापत्रावर करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं पोलिसांना दिले आहेत. आम्हाला पोलिसांची बाजू जाणून घ्यायची आहे, तेव्हा कारवाई केली की नाही याचा खुलासा पोलिसांनी करावा असे आदेश देत न्यायालयानं हे सुनावणी येत्या सोमवारपर्यंत तहकूब केली आहे. अपंगांच्या शिफारशी स्वीकारण्याची हमी रेल्वेनं दिली होती. त्याची अंमलबजावणी न झाल्यास मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या महाव्यवस्थापकांवर न्यायालयाच्या अवमानतेचा कारवाई केली जाईल असा इशारा काल उच्च न्यायालयानं दिलाय. या प्रकरणी ह्युमन राईट्स संघटनेनं जनहित याचिका दाखल केली होती. अपंगांसाठी शौचालय असावं, तिकीट खिडकी असावी, फलाटांची उंची कमी असावी अशा मागण्या या याचिकेत केल्या गेल्यात. याची दखल घेत रेल्वे स्थानकांचा सर्वे करण्याचे आदेश कोर्टानं दिले होते.